आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करा, सकल हिंदू बांधवांतर्फे येवला शहर पोलिसांना निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेळाव्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री राम वनवासात असताना मांसाहार करत होते असे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. याचे पडसाद येवल्यात देखील उमटले आहेत व हिंदूंच्या भावना दुखावणाऱ्या वक्तव्य केलं असल्याने त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा या मागणीचं निवेदन सकल हिंदू बांधवांतर्फे येवला शहर पोलिसांना देण्यात आलं. यावेळी सकल हिंदू समाज आक्रमक झाला होता. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आनंद शिंदे, मीनाथ पवार, संतोष काटे, मयूर लाकारे, अमोल पांगुळ, सागर नाईकवाडे, धनंजय कुलकर्णी, मुन्ना माडीवाले, रमाकांत भवसार, लखन परदेशी, बंडा शिंदे, अमर छतानी, नारायण क्षीरसागर, आदेश काळे, दीपक चव्हाण, युवराज पाटोळे आदी उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी अत्यंत हीन अशा पद्धतीचं वक्तव्य प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत केलं. हा प्रभू रामचंद्राच्या अस्मितेचा आणि हिंदुत्वाचा अपमान आहे. सबब त्यांच्यावर द्वेषमूलक वक्तव्य केल्याबद्दल राष्ट्रद्रोहाची ही कारवाई करावी आणि धार्मिक शांतता बिघडणार नाही याबाबत संबंधित सुरक्षा यंत्रणांनी सजगता बाळगत जितेंद्र आव्हाडांवर कारवाई करावी. आम्ही सर्वजण येवला शहर पोलीस स्टेशनला आत्ताच निवेदन दिलेलं आहे आणि पोलीस निरीक्षक यांनी पण आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर आम्ही त्यांच्याविरुद्ध खटला दाखल
करणारे, गरळ ओकणारे जितेंद्र आव्हाड यांनी परत एकदा प्रभू श्रीरामाचा अपमानजनक वक्तव्य केल्यामुळे आम्ही इथं सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून निवेदन दिलेलं आहे. तरी त्यांनी गुन्हा जर दाखल केला नाही तर पुन्हा एकदा आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन उभारू.